नमस्कार, मी आरती. Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. भाजपा आमदार गणपत गायकवाड यांनी महेश गायकवाड यांच्यावर केलेल्या गोळीबाराला आज एक वर्ष पूर्ण झाले, तरी आरोपी वैभव गायकवाड फरार का? भाजपाचे माजी आमदार गणपत गायकवाड यांनी उल्हासनगरच्या हिललाईन पोलीस ठाण्यात गोळीबार केला होता. कल्याण पूर्वेचे शिवसेना शहर प्रमुख महेश गायकवाड यांच्यावर हा गोळीबार करण्यात आला होता.
आज या घटनेला एक वर्ष पूर्ण झाले, मात्र अजूनही यातील आरोपी गणपत गायकवाड यांचा मुलगा वैभव गायकवाड याला अटक करण्यात आलेली नाही. त्या विरोधातच महेश गायकवाड यांनी डीसीपी कार्यालयावर मूक मोर्चा काढला. एक वर्ष होऊन पोलिसांना फरार आरोपी वैभव कसा सापडत नाही, शिवाय त्याला अजूनही फरार म्हणून घोषित केला जात नाही. पोलीस राजकीय दबावाखाली आहेत. अजूनही गोळीबाराचा आरोपी वैभव गायकवाड याचे भाजपाकडचे असलेले पद काढून घेतलेले नाही. अटक असलेल्या माजी आमदार गणपत गायकवाड यांना व्हीआयपी ट्रीटमेंट मिळते, त्यामुळे मला न्याय मिळाला नाही तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या दालनात हा मोर्चा घेऊन जाणार असल्याचं महेश गायकवाड यांनी सांगितले. महेश गायकवाड म्हणाले, मी डीसीपी साहेबांना निवेदन दिले आहे. जसे बीडच्या धर्तीवर कायदा सुव्यवस्था मजबूत केली आहे तशी या ठिकाणी करण्यात यावी, एसआयटी नेमावी, जेणेकरून आरोपींना कठोरात कठोर शिक्षा मिळेल. मी आज या ठिकाणी एवढेच म्हणेल की आज एक वर्ष पूर्ण झाले आणि एक आरोपी फरार आहे आणि तो एक सूत्रधार आहे. वैभव गायकवाड हा भाजपचा युवा मोर्चाचा पदाधिकारी आहे. आज आपण बघितलं तर बीडच्या धर्तीवर कुठल्याही प्रकारचा पक्षपात न करता या ठिकाणी कारवाई चालू आहे. आज आपल्या महाराष्ट्रामध्ये म्हटले जाते की देवेंद्र फडणवीस संवेदनशील आहे आणि अन्यायाविरोधात कठोर कारवाई करणारी असे मुख्यमंत्री आहेत आणि त्यांना कल्याण शहरामध्ये सुद्धा अशा पद्धतीने कायदा सुव्यवस्था कठोर त्यांनी निर्माण करायला हवा, जेणेकरून जनतेला न्याय मिळेल. मला वाटते की आज गोळीबार झालेला आहे, जो देश पातळीवरती पहिली घटना आहे की पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार झालेला आहे आणि गोळीबारमधील एक आरोपी फरार आहे आणि त्या गोळीबारामधून मी बचावलो आहे. ईश्वराच्या कृपेने आज दहशतीचे वातावरण कल्याण शहरामध्ये आहे, जेणेकरून कारण की गुन्हेगार पार्श्वभूमी असणाऱ्या लोकांना असं वाटतं की कायदा सुव्यवस्था एकदम सैल आहे, कारण की आरोपी फरार आहे. गणपत गायकवाड यांना व्हीआयपी ट्रीटमेंट मिळाली जाते आणि हे कुठेतरी थांबवले पाहिजे. आज ज्या परिस्थितीत आम्ही सामोरे जातोय ते अतिशय कल्याण पूर्वेसाठी लाजिरवाणी गोष्ट जाणवते. आज हा मुका मोर्चा शांतपणे पोलीस स्टेशनला आणलेला आहे. असाच मुका मोर्चा जर न्याय मिळाला नाही तर आम्हाला न्यायासाठी, न्याय हक्कासाठी कल्याण पूर्वेच्या वतीने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसच्या दालनात आम्हाला जावे लागणार आहे.
काय चर्चा झाली?
मी डीसीपी साहेबांना आता निवेदन दिलेलं आहे की जसं बीडच्या धर्तीवरती ज्या पद्धतीने कायदा सुव्यवस्था मजबूत केलेली आहे तशी या ठिकाणी करण्यात यावी, SIT नेमावी, CID नेमावी, जेणेकरून या ठिकाणी आरोपींना कठोरात कठोर शिक्षा मिळेल. मी या ठिकाणी एवढंच म्हणेल की आज वर्ष पूर्ण झालेलं आहे आणि एक आरोपी फरार आहे, जो मेन सूत्रधार आहे. वैभव गायकवाड हा भाजपाचा युवा मोर्चाचा पदाधिकारी आहे. आज आपण बघितलं तर बीडच्या धर्तीवरती कुठल्याही प्रकारचा पक्षपात न करता त्या ठिकाणी कारवाई चालू आहे. आज आपल्या महाराष्ट्रामध्ये म्हटलं जातं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस संवेदनशील आहेत आणि ते अन्यायाविरोधात कठोर कारवाई करणारे असे मुख्यमंत्री आहेत. त्यांनी या कल्याण शहरामध्ये सुद्धा अशा पद्धतीचे कायदा सुव्यवस्था त्यांनी कठोर निर्माण करायला हवी, जेणेकरून न्याय मिळेल. मला वाटतं काय की आज गोळीबार जो झालेला आहे हा देश पातळीवरती पहिली घटना आहे की पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार झालेला आहे आणि त्या गोळीबारामधून एक आरोपी फरार आहे आणि त्या गोळीबारमधून मी बचावलेलो आहे ईश्वराच्या कृपेने. आज दहशतीचं वातावरण या कल्याण शहरामध्ये आहे, जेणेकरून कारण की गुन्हेगार पार्श्वभूमी असलेल्या लोकांना असं वाटायला लागलं की कायदा सुव्यवस्था हा एकदम सैल आहे, कारण की आरोपी फरार आहेत. गणपत गायकवाड यांना VIP treatment मिळाली जाते. बीडला बघा आपण, कराडला कोणत्याही प्रकारची VIP treatment दिली गेली नाही, हॉस्पिटलमधून हलवण्यात आलं आणि गणपत गायकवाडला हॉस्पिटलला महिन्यातून घेऊन येतात, 15-15 दिवस हॉस्पिटलमध्ये राहतो, त्याची मौज मजा चालू आहे. ते हे कुठेतरी थांबलं पाहिजे. आज ज्या परिस्थितीमध्ये आम्ही समोरे जातोय हे अतिशय कल्याण पूर्वेसाठी लाजीरवाणी गोष्ट जाणवते. आज आम्ही हा मूक मोर्चा शांततेपणे या पोलीस स्टेशनमध्ये आणलेला आहे. असाच मूक मोर्चा जर न्याय मिळाला नाही तर आम्हाला न्यायासाठी, न्याय हक्कासाठी कल्याण पूर्वेच्या वतीने आम्ही लोक मुख्यमंत्री, गृह मंत्री फडणवीस साहेबांच्या दालनात आम्हाला न्यायासाठी जावं लागणार आहे.
डीसीपी सरांनी यावेळेस आता काय आश्वासन दिलेलं आहे आपल्याला?
डीसीपी साहेबांनी सांगितलेलं की आम्ही माझ्या वरिष्ठांना कळवणार आणि जलद गतीने कारवाई करून त्या आरोपीला पकडण्यात येईल अशा पद्धतीचं मी माझ्या वरिष्ठांना सांगणार आहे. आज क्राईमचे शिवाजी पाटील साहेब आहेत, त्यांना कळवणार आहे. मी त्यांना एवढंच सांगितलं की मी त्यांना सर्व पत्रक दाखवले. या महिन्याभरामध्ये 5 पत्रक दिलेली आहेत मी CP साहेबांना, ॲडिशनल CP साहेबांना, वरिष्ठांना मी पत्रक दिलेली आहेत, त्याची कोणत्याही प्रकारची दखल घेतलेली नाही. मला वाटतं येणाऱ्या काळामध्ये हे कल्याण शहरासाठी घातक ठरणार आहे, गुन्हेगारी पार्श्वभूमी मोठ्या प्रमाणात वाढणार आहे जर अशा प्रकारचा जर न्याय मिळाला नाही. या पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार होतोय, त्या ठिकाणी आरोपी त्या तिथून फरार होते पोलीस स्टेशनमधून आणि त्यांच्या गाड्यासुद्धा जप्त केलेल्या नाही, त्यांची कोणत्या प्रकारची संपत्ती जप्त केलेली नाही आणि लुकआउट नोटीस साधी काढलेली नाही. ही कायदा सुव्यवस्थेला कुठेतरी घातक ठरलेलं आहे. पोलीस अतिशय, मी ज्या ज्या वेळेस पोलीस स्टेशनमध्ये गेलेलो आहे त्या त्यावेळेस पोलीस अतिशय राजकीय दबावाखाली आहेत असं मला जाणवलेलं आहे. त्यामुळे जर कायदा सुव्यवस्था सांभाळली नाही, कठोरात कठोर एखाद्या आरोपीला शिक्षा शासन झालं नाही तर सरकारच जबाबदार ठरलं जात आहे. ही महाराष्ट्राची आपल्या गेल्या अनेक वर्षापासून प्रथा आहे.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी, तोपर्यंत धन्यवाद.